नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, राधे राधे. भक्तांनो, जी महिला सकाळी सहा ते अकरा वाजेपर्यंतच्या दरम्यान आंघोळ करतात त्या महिलांनी हा व्हिडिओ कान खोलून ऐकून घ्यावा, नाहीतर त्यांची ही साधी चूक त्यांचं पूर्ण घर बर्बाद करू शकते. मित्रांनो बघा, आपल्या या काही साध्या चुका आपल्या घराचं संपूर्ण घर उद्ध्वस्त करू शकतात. आपण कळत न कळत या काही चुका करतो, त्यामुळे आपल्या घरावर भयानक संकट येऊ शकतात. बघा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप माहितीपूर्ण आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला शास्त्रानुसार अंघोळीचे काही जे नियम आहेत ते सांगणार आहोत. सोबत जर तुमच्यासाठी एक अजून फायद्याची गोष्ट म्हणजे बघा, तुमची रास काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबत या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, यामुळे आम्ही तुमच्या राशीबद्दल सुद्धा व तुमच्यासोबत भविष्यात काय घडणार आहे याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती देऊ आणि यावर सुद्धा तुम्हाला नक्की कळवू. तुमची रास कोणती आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो बघा, मी तुम्हाला काही आता खबरदारी सांगणार आहे. जी स्त्री सकाळी पाच ते सहाच्या दरम्यान आंघोळ करते, बघा जी स्त्री सकाळी पाच ते सहाच्या दरम्यान आंघोळ करते, अगदी लक्षपूर्वक ऐका, त्या स्त्रिया लक्ष्मीचे रूप मानले जातात. तशा घरात कधीच धनसंपत्तीची कमी भासत नाही. अशा स्त्रिया हे स्वतः लक्ष्मीचे रूप आहेत असं मानलं जातं. शास्त्रानुसार अशा स्त्रियांच्या घरात कधीच धनसंपत्तीची कमी भासत नसते. जी स्त्री सकाळी पाच ते सहाच्या दरम्यान आंघोळ करते त्या स्त्रीचं भाग्य सोबत त्या स्त्रीच्या कुटुंबाचं भाग्य खूप जास्त प्रगती करत असते. सोबत अशा स्त्री ज्या घरात असतात त्या घराची प्रगती हे एकशे एक टक्का होत असते आणि अशा स्त्रियाला कधीही कुठलाच मोठा आजार होत नसतो. अशा स्त्रियामुळे ते घर सुद्धा खूप जोरदार प्रगती करत असते आणि सतत ते घर प्रगती करत पुढे जात असते. मित्रांनो, जर तुम्ही सकाळी पाच ते सहाच्या दरम्यान उठून आंघोळ कराल तर हे तुमच्यासाठी व तुमच्या घराच्या भाग्यासाठी अत्यंत फायद्याचे आणि खूप जास्त गुणकारी आणि चांगलं मानलं जातं. पण बघा, आजकालच्या जमान्यात सकाळी सहा वाजता पाच वाजता उठणं तर दूर, आजकाल आठ आठ वाजता कोणी उठत नाही. पण तरीही तुम्ही जर सात वाजता उठण्याचा प्रयत्न कराल आणि सात वाजता उठून आंघोळ कराल तर मी तुम्हाला याबद्दल एक छोटासा उपाय सांगणार आहे. हा उपाय करायचा आहे, यामुळे तुम्हाला सर्व काही तुमच्या मनासारखं बघायला मिळते आणि याने सुद्धा तुमचं भाग्य चमकत असतं. बघा मित्रांनो, ज्या महिला सकाळी सहा ते सात या वेळेदरम्यान उठून आंघोळ करतात यामुळे सर्व काही त्यांच्यासारखं होतं, त्यांना जसं हवं आहे तसं होतं. कारण या वेळेला आपल्या सर्व अंगात स्फूर्ती असते. तेहतीस कोटी देवी देवतांचा या वेळेला आपल्याला आशीर्वाद मिळतो. सर्व काही या वेळेला आपल्या मनाप्रमाणे व्हायला लागतं. ही वेळ अत्यंत शुभ मानली जाते. या वेळेत तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. मित्रांनो, सकाळी सहा ते सातच्या वेळेला आंघोळ करताना एक छोटीशी जर गोष्ट केली तर तुमची कुठलीही इच्छा पूर्ण होऊ शकते.
जे गोष्ट तुम्हाला वाटत होती की तुमच्या मनाप्रमाणे व्हावं ती होऊ शकते. बघा, जेव्हा तुम्ही आंघोळ कराल तेव्हा तुम्हाला जे गोष्ट तुम्हाला हवी आहे किंवा जे मिळवायची आहे ती गोष्ट तुमच्या मनात पुन्हा पुन्हा आंघोळ करेपर्यंत विचार करा आणि शास्त्र असं म्हणतं की ती गोष्ट पूर्ण होईल, कारण या वेळेला पूर्ण जास्त ब्रह्ममुहूर्त असा मानला जातो. मित्रांनो, त्यानंतर बघा, ज्या महिला सकाळी सात ते नऊच्या दरम्यान आंघोळ करतात त्यांनी आता सावधान व्हा, कारण असे आपल्या धर्मामध्ये खूप जास्त शुभ आणि चांगले मानले जाते. पण याबाबत सुद्धा काही नियम व अटी आहेत जे आपल्याला पालन करणे अत्यंत गरजेचे असते. मित्रांनो, पहिला नियम म्हणजे जर तुम्ही आंघोळ केली नसेल तर सात ते नऊच्या मधात आंघोळ करू शकता, पण आंघोळीच्या आधी तुम्ही चुकून सुद्धा स्वयंपाकघरात जाऊन चूल असेल किंवा गॅस असेल त्याला अजिबात हात लावू नका. त्यानंतर दुसरी गोष्ट, देवाला सुद्धा तुम्ही अजिबात हात लावू नका. आंघोळ केल्यानंतरच स्वयंपाकघरात चुलीला किंवा गॅसला हात लावा आणि त्यानंतरच देवाची पूजा करा. जी महिला सकाळी सात ते नऊच्या दरम्यान आंघोळ करते त्या महिलेला भगवान शिवाचा आशीर्वाद मिळत असतो आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये सुद्धा हे खूप चांगलं आणि खूप खूप जास्त शुभ मानलं जातं. पण यासोबत काही गोष्टींचे पालन करणे सुद्धा गरजेचे असतात. आता बघा, ज्या महिला सकाळी नऊ ते दहाच्या दरम्यान आंघोळ करतात त्यांनी हा व्हिडिओ लक्ष देऊन बघा, कारण यामुळे आपल्याला खूप जास्त वाईट परिणाम बघायला मिळतो. ज्या महिला सकाळी नऊ ते दहाच्या दरम्यान आंघोळ करतात त्यांना अनेकदा आजार बघायला मिळतो, म्हणजे त्यांना छोटा किंवा मोठा आजार हा सतत असतो. यामुळे हे त्यांच्या आरोग्यावर सुद्धा बराच परिणाम करतात. तुम्हाला जर लवकर निरोगी राहायचं असेल तर लवकर उठून आंघोळ करा. काही स्त्रिया सकाळी दहा ते बारा किंवा अकराच्या दरम्यान आंघोळ करतात, पण बघा, जी स्त्री दहा ते अकराच्या दरम्यान आंघोळ करते त्या स्त्रीच्या जीवनात नेहमी कोणत्या ना कोणत्या प्रकारे कसली ना कसली अडचण ही येत असते. त्या स्त्रीच्या जीवनात अडचणी या नेहमी असतात, त्यामुळे हे तुम्ही टाळा. सकाळी दहा ते अकराच्या दरम्यान आंघोळ करणाऱ्या स्त्रीच्या घरात नेहमी कुठली ना कुठली अडचण हे नेहमीच येत असते. बघा मित्रांनो, ज्या घरातील स्त्री सकाळी दहा ते अकराच्या दरम्यान आंघोळ करते त्या घराचे नशीब नेहमी पूर्णपणे बिघडलेले असते. ते घर जास्त प्रगती करत नाही. आणि जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या जीवनात एवढ्या अडचणी का, तुमच्या जीवनात एवढे संकटे, एवढ्या खूप जास्त अडचणी का आहेत, तर बघा मित्रांनो, जर तुम्ही दहा ते अकरा म्हणजे घरातली जी स्त्री आहे ती सकाळी दहा ते अकराच्या दरम्यान आंघोळ करत असेल तर या सर्व कारणांची ती स्त्रीच पूर्णपणे कारणीभूत आहे, कारण हे आपल्या शास्त्रानुसार पूर्णपणे अचूक मानलं जातं. जर तुम्हाला वाटत असेल तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला अडचण येत आहे, जे काही करायला जात आहे त्यात कुठलं ना कुठलं संकट येत आहे, तर यामागे सर्वात मोठं कारण म्हणजे तुमची ही लेट आंघोळ करण्याची वाईट सवय आहे. त्यामुळे तुम्ही सकाळी लवकरात लवकर आंघोळ करण्याचा प्रयत्न करा. सकाळी नऊ वाजेपर्यंत आंघोळ केलेली बरी असते आणि आपल्या धर्मानुसार आपल्या शास्त्रानुसार सुद्धा सकाळी नऊ वाजेपर्यंत केलेली आंघोळ केव्हाही चांगली मानली जाते.
सकाळी दहा ते अकराच्या दरम्यान जी स्त्री आंघोळ करते त्यांच्या जीवनात संकटे, अडथळे आणि वेगवेगळ्या कामात वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी हे येणं खूप जास्त नॉर्मल आहे. आणि जर हे तुम्हाला टाळायचं असतील तर सकाळी लवकरात लवकर आंघोळ करण्याचा प्रयत्न करा. बघा मित्रांनो, जी स्त्री दुपारी आंघोळ करते त्या स्त्रीने तर खरंच सावधान होण्याची गरज आहे. कारण आपल्याला असं म्हटलं जातं की जी स्त्री दुपारी आंघोळ करते अशा घरात नेहमी कसलं ना कसलं दुःख हे येतच राहतं. कोणी आजार पडण्याचं असो, कोणाला एखाद्या गोष्टीत नुकसान होण्याचं असो किंवा कुठलं इतर दुःख असो. आणि जी स्त्री संध्याकाळी पाच नंतर किंवा पाच वाजता आंघोळ करते अशा स्त्रीच्या जीवनात नेहमी काही ना काही होत असतं. अकाली मृत्यू होण्याची शक्यता अशा स्त्रीच्या कुटुंबात खूप जास्त असतात. त्यामुळे ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. अशा घरात नेहमी कुठल्या ना कुठल्या प्रकारच्या मोठ्या मोठ्या दुःखद घटना घडत असतात. कधी घरात एखाद्या व्यक्तीचा अपघात होतो, कोणी एखाद्या वेळेस अचानकच खूप जास्त आजारी पडते, कुणाचा कुठेतरी पडून किंवा काही ना कुठल्या तरी कारणाने मृत्यू होतो. अशा दुर्दैवी घटना अशा घरात नेहमी घडत असतात. मित्रांनो बघा, त्या महिलेला तर काहीच होणार नाही, पण त्या महिलेसोबत ज्या महिलेच्या कुटुंबामध्ये जे कोणी आहे त्यांना नेहमी संकटात अडचणीत सापडता सापडणार आहेत. कारण याचा त्यांच्या जे कुटुंबीय आहेत त्यांच्यावरच थेट सकारात्मकच्या जागी नकारात्मक परिणाम होत असतो. आता मित्रांनो बघा, कधी आंघोळ करायला पाहिजे याबद्दल मी बोलणार आहे आणि आंघोळ करण्याचा योग्य वेळ कोणती आहे आणि या वेळेला केल्याने आंघोळ काय फायदा होतो ते बघा. मित्रांनो, हे काही आंघोळीचे नियम आहेत जे प्रत्येकाने पाळले पाहिजेत. तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरात नेहमी सुख समृद्धी राहावी, तुमच्या पतीने खूप जास्त पैसे कमवावे, त्यांना नोकरीत असो किंवा त्यांचे जे जॉब आहे त्यात असो, व्यवसाय असो, त्यात त्यांनी महिन्याला लाख रुपये कमवावे किंवा त्यापेक्षा अधिक अमाऊंट कमवावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर हे काही उपाय करा आणि या काही गोष्टीचे पालन करा. खासकर घरातील महिलांनी या गोष्टीचे जर पालन केले तर याचा त्यांच्या पतीवर खूप जास्त सकारात्मक परिणाम त्यांना बघायला मिळतो आणि त्यांच्या कुटुंबाची सतत प्रगती होत राहते. कुटुंबात कोणत्याच प्रकारच्या संकटे, अडचणी अथवा अडथळे येणार नाहीत. बघा मित्रांनो, आपल्या धर्मानुसार सकाळी चार ते पाचच्या दरम्यान किंवा सकाळी पाच ते सकाळी सातच्या दरम्यान किंवा सकाळी सहा ते सकाळी नऊच्या दरम्यान आंघोळ करणे खूप जास्त चांगलं मानलं जातं. या वेळेमध्ये आंघोळ केल्यामुळे आपल्याला माता लक्ष्मी नेहमी प्रसन्न असतात. आपल्या घरात नेहमी सकारात्मक वातावरण असतं आणि या गोष्टीमुळे आपल्या प्रत्येक घरात प्रत्येक गोष्ट आपल्या मनाप्रमाणे व्हायला लागतं. या गोष्टीला आपण केल्याने यामुळे आपल्या जीवनात सुद्धा याचा आपल्याला चांगला आणि सकारात्मक परिणाम पाहायला मिळतो. मित्रांनो, सोबतच हे केल्याने आपल्या आयुष्यात आपल्याला याचा भरपूर चांगलाच प्रतिसाद पाहायला मिळतं. सोबत मित्रांनो, तुम्ही मंगळवार आणि शनिवार या दोन दिवशी आंघोळ करू शकता. म्हणजे तशी तर आंघोळ दररोजच करायला हवी, पण या दोन दिवशी कधीही आंघोळ करण्याला टाळू नका, कारण हे दोन दिवस अत्यंत चांगले मानले जातात.
आणि या दोन दिवसाला थोडेफार काही उपाय असतात, जर ते तुम्ही केले तर अजूनच तुम्हाला याचे खूप जास्त चांगले शुभ फळ मिळेल. मित्रांनो, याबद्दलची माहिती सुद्धा तुम्हाला मी नक्कीच एका व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, आंघोळ करताना पाण्यात गंगाजल, लिंबू किंवा तुळशीचे पानं टाकले तर याचा आपल्याला आपल्या जीवनावर खूप चांगला परिणाम मिळतो. बघा मित्रांनो, काही गोष्टी अशा असतात ज्या आपल्या जीवनात खूप मोठा सकारात्मक परिणाम करून जातात. त्या गोष्टी आपल्याला बघणे खूप जास्त गरजेचे असते. या काही गोष्टी तुम्ही जर तुमच्या जीवनात करून बघितल्या तर याचा तुम्हाला शंभर टक्के चांगलाच परिणाम मिळेल. वास्तुशास्त्र जे आपल्या धर्मानुसार सांगतं त्या गोष्टी आहेत ज्या आपण नक्की पाळायला पाहिजे. जे लोक या गोष्टी पाळतात याचा त्यांना नेहमी सकारात्मक परिणाम बघायला मिळतो. मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर A S A Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.